मी मनीषा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण सुंदर असे मटका डिझाईन बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. इथे बघू शकता ब्लाऊजची उंची चौदा तयार आहे, तर पंधरावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. एक इंच वाढ घ्यायची आहे उंचीमध्ये, ते फक्त विसरू नका. इथे बघू शकता शोल्डर मी ते पावणे सहा इंच ठेवलेलं आहे. जेवढं शोल्डर पावणे सहा इंच घेतलं तेवढंच मुंडासुद्धा इथे मी पावणे सहा इंच ठेवलेला आहे. घडी इथे मी सव्वा नऊ इंच टाकलेली आहे आणि दोन इंच शिलाई मार्जिन जास्तीचं ठेवलेलं आहे. आता खालून गळा मी इथे साडेतीन तयार आहे, तर मी साडेचार वरती मार्किंग करून घेते. एक इंच आपल्याला जास्त शिलाईसाठी लागणार आहे. आता इथे गळा रुंदीचं मार्किंग अडीच इंचावरती करून घेते. हे पहा इथे सुद्धा अडीच इंच गळा रुंदीचं मार्किंग करून घेते. आपल्याला इथे सर्वात आधी बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. पहा इकडच्या सुद्धा बाजूला अशा पद्धतीने. आता इथून खालच्या बाजूला एक इंच मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा एवढं अंतर तरी आपल्याला सोडून खालच्या बाजूला मग आकार द्यायचा असतो. आता इथे आपल्याला मटका गळ्याचा आकार द्यायचा, एकदम सोपी पद्धत आहे. हे पहा इथे आपण एक इंचाचं मार्किंग केलं. आता इथून एकदम हलक्या हाताने हे पहा अशा पद्धतीने सुरुवातीला द्या. थोडासा आतल्या बाजूला आला पाहिजे, आकार सुद्धा तो दिसायला व्यवस्थित दिस-, दिसतो, ते लक्षात घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने इथपर्यंत. परत नंतर हे पहा अशा पद्धतीने सर्वात आधी असा आकार द्या. हे पहा अशा पद्धतीने, नंतर इकडच्या बाजूला हे पहा अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. परत हे पहा इथून आकार देण्याची एकदम सोपी पद्धत आहे. हे पहा अशा पद्धतीने इथे सुद्धा तुमचा आकार एकदम असा व्यवस्थित आला पाहिजे. तयार झाल्याच्या नंतर सुद्धा तो दिसायला एकदम असा व्यवस्थित दिसतो. हे पहा अशा पद्धतीने इथे आपला आकार देऊन झालेला आहे. आता आपल्याला खालच्या बाजूला टक्स मार्किंग सुद्धा करावं लागतं. शिलाई करून थोडासा आपला गळा खाली होणार आहे. हे पहा असं मार्किंग करून घ्यायचं, अर्धा इंच खाली घ्यायचं आहे, ते लक्षात घ्यायचा. गळा उंची इथे चार इंच ठेवली तरी सुद्धा चालेल. हे पहा दोन इंचाच्या पुढे असं पकडायचं आहे टेप, हे पहा इथपर्यंत, आणि असं त्याचा बरोबर मध्य करून घ्यायचा. तुमचं टक्स मार्किंग सुद्धा एकदम असं व्यवस्थित होऊन जाईल. आता इथे नेहमी लक्षात ठेवा किंवा कट मारून ठेवला तरी सुद्धा चालेल. हे पहा अशा पद्धतीने, म्हणजे दोन्ही सुद्धा बाजूंना सेमच मार्किंग होतं. आता उंचीला इथे आपल्याला चार इंच ठेवायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने लगेच मार्किंग करून घ्यायचं इथे असं. हे पहा आता ह्या बाजूला सुद्धा थोडंसं मार्किंग झालेलं आहे, अशीच लाईन ओढून घ्यायची आहे, ते लक्षात ठेवायचं. आता इथे हे पहा असा टेप ठेवा, ह्या बाजूला अर्धा इंच आणि ह्या बाजूला अर्धा इंच, त्याच पद्धतीने ह्या सुद्धा बाजूला अर्धा इंच आणि ह्या सुद्धा बाजूला अर्धा इंच, अशा पद्धतीने आपल्याला मार्किंग करावं लागतं. आणि इथं बरोबर असा त्रिकोण तयार करून घ्यायचा आहे. इकडे सुद्धा बाजूला त्याच पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे. दोन इंच सोडून द्यायचं आहे आणि त्याचा बरोबर मध्य करायचा, म्हणजे मार्किंग सुद्धा टक्स मार्किंग व्यवस्थित होऊन जातं, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला हा गळा कट करून घ्यायचा आहे.
इथे आपला गळा कट करून झालेला आहे. बघू शकता आकार सुद्धा एकदम असं व्यवस्थित आलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने सर्वात आधी एकदम हलक्या हाताने आकार द्या, नंतर मार्किंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आकार तुमचा तयार होईल त्यामध्ये. हे अशा पद्धतीने म्हणजे दिसायला सुद्धा मटका डिझाईन एकदम अशी सुंदर अशी दिसून जाते. आता हे आपल्याला ब्लाऊज पीसावरती अशा पद्धतीने अस्तर ठेवून घ्यायचं आहे. टक्स मार्किंग केले का आपण ते आतल्या बाजूला घ्या. हे अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे, ते लक्षात घेत जा. हे अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवून घ्या. आता इथे आपल्याला थोडे थोडे अंतरावरती हे अशा पद्धतीने पिना लावून घ्या, जेणेकरून काय होईल, कपडा तुमचा हलणार सुद्धा नाहीये, ते लक्षात घ्यायचं आहे. इथे सुद्धा वरच्या बाजूला लावून घ्यायचे आहेत हे अशा पद्धतीने दोन्ही सुद्धा बाजूंना. आता इथे आपल्याला हा गळा तयार करून घ्यायचा आहे. सर्वात आधी इथे खालच्या बाजूला शिलाई मारून घ्यायची आहे पूर्ण. आता इथे वरच्या बाजूला सुद्धा गळ्याच्या आकारानुसार आपल्याला इथे पूर्ण शिलाई करून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला ह्या पूर्ण पिना काढून घ्यायच्या आहेत. आता इथे आपल्याला हा गळा व्यवस्थित हे पहा अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे आणि छोटे छोटे कट सुद्धा मारून घ्यावे लागतात, ते लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे गळ्याचा आकार सुद्धा एकदम असा व्यवस्थित येऊन जातो. हे पहा अशा पद्धतीने सर्वात आधी हा गळा कट करून घ्या. हे पहा अशा पद्धतीने सावकाश आणि, आणि व्यवस्थित कपडा इथे कट करून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला हे पहा इथून सुरुवात करा. एकदम छोटे छोटे अशा पद्धतीने कट मारून घ्यावे लागतात, म्हणजे पलटी केल्याच्या नंतर गळ्याचा आकार सुद्धा एकदम असा व्यवस्थित येतो, ते लक्षात घेत. हे पहा अशा पद्धतीने कट मारून घ्यावे लागतात, लक्षात ठेवायचं आहे पहा अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला हा गळा पूर्ण आतल्या बाजूने हे पहा अशा पद्धतीने पूर्ण पलटी करून घ्या. आता ह्या बाजूने हे पहा बघू शकता इकडच्या बाजूने सुद्धा आकार व्यवस्थित करून घ्या. हे पहा इकडच्या बाजूने सुद्धा आणि ह्या बाजूने सुद्धा हे पहा अशा पद्धतीने, म्हणजे आकार सुद्धा तुमचा दिसायला एकदम असा व्यवस्थित दिसून जातो. आता इथे खालच्या बाजूला सुद्धा आपल्याला पूर्ण शिलाई करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला ही पाठीमागची सुद्धा बाजू अस्तरची पूर्ण शिलाई करून घ्यायची आहे आणि जेवढा आपला शिल्लक कपडा असेल तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. आता इथे पाठीमागच्या बाजूला टक्स मार्किंग केले, टक्स टाकून घ्यायचे आहेत. हे पहा दोन्ही सुद्धा बाजूंना हे पहा अर्धा इंच आणि वरच्या बाजूला एकदम असं कमी कमी करत घ्यायचं, त्याच पद्धतीने दोन्ही सुद्धा बाजूंना टक्स टाकून घ्यायचे आहेत.
आता इथे गळ्याला एकदम कडेकडेला आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे पूर्ण गळ्याला. आता इथे पूर्ण गळ्याला आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा लेस लावू शकता. आता इथे आपल्याला लटकन बनवून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही सुद्धा तुमच्या आवडीनुसार इथे लटकन तयार करू शकता. हे पहा अशा पद्धतीने मी कापडाचे चौकोनी तुकडे घेतलेले अशी घडी करून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. हे पहा इथं अशा पद्धतीने थोडंसं घडी करून घेऊन म्हणजे धागे निघत नाहीत. आता हे तयार केलेलं लटकन पूर्ण आपल्याला सुईचं करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने दिसायला सुद्धा ते व्यवस्थित दिसतं. तर दुसऱ्या सुद्धा बाजूला हे पहा अशा पद्धतीने घडी करून घ्यायची आहे. इथे सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने लटकन तयार करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे. आणि डबल शिलाई मारून घ्यायची आहे हे पहा अशा पद्धतीने. आणि जास्त कपडा आहे तो व्यवस्थित कट करून घ्या. आणि हे पूर्ण आपल्याला सुईचं करून घ्यायचं आहे पहा अशा पद्धतीने. आता इथे वरच्या बाजूला सुद्धा एक लटकन तयार करून घ्यायचं आहे. हे पहा अशी घडी करून घ्या. हे पहा अशा पद्धतीने ह्याच्यावरती ठेवा. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे अशी घडी करून इथे सुद्धा एक लटकन तयार करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि डबल शिलाई मारून घ्यायची आहे. आणि जास्त कपडा असेल तर हे पहा अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. आणि हे लटकन पूर्ण आपल्याला सुईचं करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, म्हणजे दिसायला सुद्धा ते आणखीन व्यवस्थित दिसतं. हे पाहिजे अशा पद्धतीने बघू शकता इथे. इथे मी दोन्ही सुद्धा लटकन बनवून घेतलेले आहेत. आता इथे मार्किंग करून घ्या समोरासमोर हे पहा अशा पद्धतीने. आणि इथे आपल्याला दोन्ही सुद्धा बाजूने लटकन जोडून घ्यायचे आहेत.
इथे मी दोन्ही सुद्धा बाजूंना लटकन तयार करून घेतले, बघू शकता अशा पद्धतीने. आणि आपला गळा सुद्धा बघू शकता, इथे आकार सुद्धा आपला व्यवस्थित आलेला आहे. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने पटकन होणारी मटका डिझाईन तुमच्या ब्लाऊजवरती शिलाई करून बघायची आहे. खूप सोपी पद्धत आज मी तुम्हाला समजून सांगितले. बघू शकता आपला इथला आकार सुद्धा खूप असा व्यवस्थित आलेला आहे आणि अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा आकार द्यायचा आहे. खूप असा दिसायला सुद्धा तो सुंदर दिसून जातो. बघू शकता आपला गळा इथे पूर्ण तयार झालेला आहे. आज आपण ह्याची कटिंग आणि शिलाई दोन्ही सुद्धा बघितलेलं आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा आणि माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.